दापोली तालुक्यातील दाभोळमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. दाभोळमधील जिल्हा परिषद शाळेत शिकवणाऱ्या 46 वर्षीय शिक्षकानं पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. आरोपी शिक्षक हा दापोली तालुक्यातील आगरवांगणी या गावचा आहे. या शिक्षकानं गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला कलंक लावला आहे. ही घटना दाभोळमधील भंडारवाडा इथं घडली. शाळेतून घरी निघालेल्या मुलीला शिक्षकानं बाईकवरून घरी सोडण्याच्या बहाण्यानं नेलं. घरी कोणी नसल्याचा फायदा घेत त्याने मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबरच हे कोणाला सांगितलंस तर तुझं बरं वाईट करीन अशी धमकीसुद्धा दिली. घाबरलेल्या मुलीनं शेजारच्यांना आणि पालकांना हा प्रकार सांगितला. पालकांनी तातडीनं दाभोळ पोलीस स्टेशन गाठलं आणि या शिक्षकाच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पॉक्सो कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केला आहे. त्याबरोबरच BNS 74 अंतर्गतही गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दाभोळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गोरे या संदर्भातला तपास करत आहेत. या शिक्षकाविरोधात शिक्षण विभागानं देखील कारवाई केली आहे.
काल दाभोळमध्ये आमच्या एका शिक्षकांनी जिल्हा परिषदेच्या 10 वर्षा वयाच्या मुलीशी असभ्य वर्तन केलं आणि त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्याची दखल घेऊन हे अशोभनीय वर्तन करणाऱ्या शिक्षकाचं आम्ही तात्काळ निलंबन केलेलं आहे.
या प्रकरणातील आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी, पालकांनी केली आहे. मुश्ताक खान, my Konkan, Dabhol, Ratnagiri.